कोकण रेल्वेची तिकीटं हाऊसफुल झालेली आहे. त्याचबरोबर गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या भक्तांची निराशा झाली आहे. रांगेत उभे राहूनही तिकीट न मिळाल्यानं प्रवासी नाराज आहेत. दिव्याहून रेल्वे सोडण्याची मागणी करण्यात येते आहे. कोकण रेल्वेची तिकीटं लगेच हाऊसफुल झालेली आहेत. चार दिवस रांगेत उभे राहून सुद्धा तिकीट न मिळाल्यानं प्रवासी नाराज आहेत. दिव्याहून रेल्वे सोडण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र पावसाळ्यात सुरक्षेच्या दृष्टीनं कोकण रेल्वेनं गाड्यांची संख्या मर्यादित केली असून वेटिंग तिकिटांचा कोटा वाढवून सुद्धा कोणालाही वेटिंग तिकीट मिळत नसल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं पाहायला गेलं तर तुझ्या माझ्यासारख्या कोकणवासियांसाठी एक महत्वाची बातमी आहे की सुमारे मध्य रेल्वेच्या एकशे सव्वीस तिकिटा खिडक्या आहेत, तरी देखील प्रत्येक खिडकीवरनं जे आहे वेटिंग तिकीट जे आहे तेच मिळत आहे. आणि कुठेतरी सर्व कोकणवासीय जे आहेत, जे चाकरमानी आहेत, जे गणपती गणेशोत्सवासाठी कोकणात जाऊ इच्छितात, आपल्या गावी जाऊ इच्छितात, त्यांच्यासाठी मात्र बुकिंग जे आहे ते मिळत नाही आणि रेल्वे प्रशासनाच्या या कारभारावर अनेक जणांनी जे आहे ताशेरे ओढण्याचं काम केलेलं आहे. सोबतच एजंटगिरी वाढली आहे का असा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे, कारण की रांगेत उभं राहून देखील प्रवाशांना जे आहे ते तिकीट मिळाले नाही आहेत आणि त्यामुळे तीव्र नाराजी जी आहे ती व्यक्त होताना दिसत आहे.
जी
यावर रेल्वे काय स्पष्टीकरण देतं का हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पण त्यापूर्वी नेमकं कोकणवासी मुंबईतून असेल किंवा आपल्या जागेवरनं कोकणात कसे जातील हा एक मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. प्रज्ञा.
जी बरोबर बरोबर. धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.